काय मागणी आहे तुमची नेमकं?
आमच्या मागण्या आज भरपूर आहेत, पण सगळ्यात मोठी आमची जी मागणी आहे, सगळ्यात आमची जी मागणी आहे की आम्हाला आरक्षणामध्ये अबकड, SCच्या आरक्षणामध्ये अबकड हे झालं पाहिजे, जेणेकरून आमच्या येणाऱ्या पिढीला त्याचा फायदा होईल. आमचे मुलं बाळं सर्वच डिपार्टमेंटमध्ये नोकरी भरती निघाल्यानंतर ते नोकरीला लागतील. आज आमचं SCचं 13% आरक्षण आहे, पण SCच्या 13% आरक्षणामध्ये 59 जाती आहे आणि आज आपण बघतोय की आपण भावाभावामध्ये भाऊ राहत नाही, वडिलात मुलगा राहत नाही, मुलामध्ये वडील राहत नाही आणि 59 जाती ह्या कशा राहतील? तर त्यामुळे आम्ही सर्व तालुक्यातील, जिल्ह्यातील, सर्व आजूबाजूचे जिल्हे असतील, सर्व मातंग समाज, त्यासाठी आम्ही तहसील कार्यालय येथे धडक मोर्चाच्या माध्यमातून शासनास आम्ही कळवण्यात येत आहे की आम्हाला आमचा वाटा, स्पेशली आमचा वाटा देण्यात यावा, जेणेकरून आमचा लोकसंख्येच्या प्रमाणात जे काही असेल अबकडनुसार आम्हाला आमचा वाटा देऊन शासनाने आम्हाला न्याय द्यावा. आम्हाला 1 ऑगस्ट 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयाने आदेश काढलेला आहे की मातंग समाजाला उपवर्गीकरण करण्यासाठी शासनाला एक समिती नेमाने सांगली, बदर समिती नेमली आहे आणि त्या बदर समितीला अहवाल देण्यास सांगितलं आहे. पण ही बदर समिती नेहमी वारंवार विलंब करत आहे. पहिले 6 महिने दिले, नंतर 6 महिने दिले आणि आता ना परत 3 महिने देतात. पण आम्हाला शासनाला एकच म्हणणं आहे की तुम्ही हे जरी 3 महिने दिले असेल, पण या येणाऱ्या 3 महिन्यामध्ये सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत हे सर्व निवडणुका होऊन जातील आणि आमची मागणी मागे राहील. म्हणून आम्ही हे निवडणुकीपूर्वी आम्हाला आमची मागणी पूर्ण करून द्यावा या शासनाला आमची विनंती आहे.
आता सगळे किती लोकांचा, म्हणजे तुमच्या किती गावातून तुम्ही आलेले आहेत सगळे?
जाफराबाद तालुक्यात 102 गावातून तर आलेच आहे साहेब. भोकरदन असेल, सिल्लोड असेल, इकडं बुलढाणा असेल, चिखली, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, जालना, बदनापूर, अंबड, घनसावंगी, पूर्ण महाराष्ट्रातून बरेचशा ठिकाणून लोक इथं आमच्या या मातंग समाज आमचा आलेला आहे.